सर, या परिस्थितीमध्ये आज राज ठाकरे म्हटले की नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना मुंबई काही कळत नाही आणि मुंबई कळायला मुंबईत जन्माला यावं लागतं.
<laughs> मला असं वाटतं की यापेक्षा जास्त फ्रस्ट्रेशन दुसरं काय असू शकतं? उद्याच्या काळामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे जन्माला यायचं देश कळण्याकरता? गुजरातमध्ये जन्मलेले माननीय मोदीजी यांना जेवढा देश माहिती आहे, काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासनं तर अंदमानपर्यंत, तेवढं कोणाला माहिती आहे? मुळामध्ये माझं एवढंच मत आहे की समजा एक मिनिटाकरता असं समजून चला, मला कळत नाही तुम्हाला कळतो, मग काय केलं तुम्ही इतक्या वर्षात? मुंबईच्या मराठी माणसाकरता काय केलं? मुंबईच्या मराठी माणसाला मुंबई सोडून दूरवर घर घ्यावं लागलं, आपण काय केलं? मुंबईमध्ये पंचवीस वर्ष महानगरपालिका चालवली, कोणचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं? मुंबईला पहिल्यांदा नागपूरमधनंच आलेल्या नितीन गडकरी साहेबांनी पंचावन्न उड्डाणपूल बांधले, वरली बांद्रा सीलिंक बांधली आणि त्यातनं पहिल्यांदा मुंबईच्या डेव्हलपमेंटची सुरुवात झाली.
अगदी खरं.
आणि त्यानंतर माझ्या काळात झाली आणि आता शिंदेजींच्या काळात, पुन्हा माझ्या काळात. आता आम्ही नाही जन्मलो मुंबईमध्ये, हा काय आमचा दोष नाही आहे, पण मुंबईत जन्मलेल्यांनी पहिले हा हिशोब द्यावा की तुमच्या सत्तेत तुम्ही काय केलं. आणि म्हणून फ्रस्ट्रेशन शिवाय, निराशेशिवाय काही नाही.